या गोष्टीला आता बरीच वर्षे झाली आहेत. शाळेची घंटा झाली. गुरुजी वर्गात आले. आदल्या दिवशी गुरुजींनी मुलांना एक गणित सोडवायला दिले होते. वर्गात आल्याबरोबर गुरुजींनी मुलांच्या पाट्या बघायला सुरुवात केली. गुरुजींनी घातलेले गणित फार अवघड होते. त्यामुळे बहुतेक मुलांच्या पाट्या कोऱ्याच होत्या. चार पाच मुलांनीच ते सोडवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना ते सोडवता आले नव्हते. त्यांची उत्तरे चुकली होती. एका मुलाने मात्र ते अवघड गणित बरोबर सोडवले होते. त्या मुलाची पाटी पाहून गुरुजींना फार आनंद झाला. हातातली पाटी सर्व मुलांना दाखवत ते म्हणाले, पहा, गोपाळने गणित बरोबर सोडवले आहे. आपल्या या वर्गातील सर्व मुलात तो लहान आहे, पण सर्वांच्यापेक्षा तो हुशार आहे. असे म्हणून गुरुजींनी ती पाटी गोपाळच्या हातात दिली आणि त्याची पाठ थोपटत ते म्हणाले, शाब्बास गोपाळ, शाब्बास. वर्गातली सगळी मुले त्या छोट्या गोपाळकडे कौतुकाने बघू लागली. गोपाळच्या चेहऱ्यावर मात्र आनंद नव्हता. तो दुःखी दिसत होता. काय झाले कोणास ठाऊक. एकाएकी तो रडू लागला. त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. सर्व मुले आश्चर्याने त्याच्याकडे बघत राहिली. सगळा वर्ग एकदम चिडीचूप झाला. काय झाले हे गुरुजींनाही कळेनासे झाले. त्यांनाही प्रश्न पडला. शाबासकी दिल्यावर गोपाळला रडू का यावे? त्याच्याजवळ जाऊन प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवीत गुरुजींनी विचारले, गोपाळ, अरे तुला रडायला काय झाले? कसेबसे आपले रडे आवरून गोपाळ म्हणाला, गुरुजी, मला शाबासकी नको. गुरुजी म्हणाले, अरे तू एकट्याने गणित बरोबर सोडवलं आहेस. तू शाबासकी नको का म्हणतोयस? डोळे पुसत गोपाळ कसाबसा बोलला, गुरुजी, ते गणित मी सोडवले नाही. मला ते येत नव्हते. वरच्या वर्गातल्या एका मुलाकडून मी ते सोडवून घेतले आहे. मला शाबासकी नको. गोपाळचे हे उत्तर ऐकून गुरुजींनी त्याला जवळ घेतले. त्याच्या पाठीवरून हात फिरवत ते म्हणाले, गोपाळ, मगाशी मला जेवढा आनंद झाला होता त्याहीपेक्षा अधिक आनंद आता मला झाला आहे. तू खरे बोललास, शाबासकी नको म्हणालास. असे कबूल करायला फार मोठे धैर्य लागते. मोठेपणी तू आपले व आपल्या शाळेचे नाव काढशील. गुरुजींचे हे बोल पुढे खरे ठरले. खोटी शाबासकी नको म्हणणारा हा गोपाळ पुढे फार मोठा झाला. हा गोपाळ म्हणजेच भारतसेवक गोपाळकृष्ण गोखले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.